नावनोंदणी बंद झाले, कुणी आता गाडी जमून येऊ नका.
पुन्हा एकदा गाड्या सुटल्या पायथ्यावरून, लक्ष द्या. उजवीनं पिंपलोलीकरांचा बलमा आहे आणि इकडं डावीनं सर्जा पळतोय. कोण होतोय बिंजोरचा मानकरी. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार, सर्जा की बलमा, बलमा की सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व बलमाचं.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली. एकविराय प्रसन्न दर्शन बालराम सोनावले पिंपळोली, रामचंद्र लडकू सोनावले पिंपळोली यांचा बलमा पाहिला बिंदोरचे गोळाचे मानकरी. आपलं हार्दिक अभिनंदन. हा बघा एकविराय प्रसन्न, त्याने विचारला का हो? बघा ओमकार शेठ पवार.